आणि कौतुक आहे तुमचं आणि निश्चितच चांगली कामगिरी करताय. निश्चितच अभ्यासाकडे देखील लक्ष द्या. बहुजन विकास आघाडी वाली विभागातर्फे आम्ही खास स्वागत करतोय. Welcome Kashinath Dada Patilji, welcome राजेश पाटील साहेब आणि निश्चितच गणराज जाधव साहेब. साहेब, स्वागत आहे आपलं. दरवर्षी आपलं येणं असतं आणि निश्चितच आणि असंच प्रेम, असा स्नेह पांडे परिवार आणि एकूणच वाली विभागावर आपला राहू द्या त्याच सदिच्छा. धन्यवाद दादा. दोन्ही
आणि दहीकाला हा आपला पारंपरिक एक सण आहे आणि या सणाचं पावित्र्य राखण्याच्या दृष्टिकोनातून काही दानशूर मंडळी हा कार्यक्रम आयोजित करतात. त्याच्यापैकी एक पांडेजी आहेत. पांडेजी, आपने इस एरिया में हर एक साल अच्छा अच्छा प्रोग्राम आप आयोजित करते हैं. उसमें एक दही काले का उत्सव आप प्रोग्राम आयोजित करते हैं और दही काला साजरा करने के नौजवान तरुणों को आप प्रोत्साहित करते हैं. इसीलिए दही काला के तरफ से मैं पांडे जी आपको बधाई देता हूँ, आपको धन्यवाद देता हूँ कि आपकी।
वसई पश्चिमेचे साईनगर मित्र मंडळाचा
यांनी म्हटली की निश्चितच आपला प्रयत्न होतोय पाच थरांचा आणि उंची देखील अफलातून आहे, त्यामुळे सगळे गोविंदा.
थर पाच थरांची त्यांची यशस्वी सलामी दिलेली आहे.
Thank you. मला साईनगरच्या महिलांना विनंती करतो, अगोदर तुम्ही पुढे या, आपला खास सन्मान होईल. आसोबा नगर, शिवचंद्र, नायगाव ईस्ट.
जुचंद्र असोबानगरची 6 थरांची सलामी, 6वा थरावरचा मुलगाने सलामी दिलेली आहे.
सहा थराची सलामी अतिशय दिमागदार पद्धतीने इथे देताना आसोबा नगरचे खेळाडू आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आणि
बघा, मी मगाशीच म्हटलं होतं की विश्वास ही महत्वाची गोष्ट. शिवसाईच्या नावानं चांगलं
7 थर लावलेले आहेत शिवशाहीने, 7 थर लावलेले आणि 7 थरांची सलामी दिलेली आहे, यशस्वी सलामी.
अप्रतिम सात थराची सलामी इथे पाहायला मिळते. आणि निश्चितच जरी आम्ही कॉम्पिटिशनचा भाग नसलो तरी देखील आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन आमचा झेंडा दाखवणार आहोत. हे आहे महेश पार्क तुळींज रोडचा शिवसाई.
5 थर पूर्ण झालेले आहेत त्यांचे आणि 7वा थर 3 एक्याचा उभा राहतोय. गोविंदा थोडा लटपटतोय पण आत्मविश्वास त्यांचा डगमगत नाही.
आहे परफेक्ट
महत्वाचा आत्मविश्वास आहे आणि ही सलामी दिलेली आहे. Very good.
पुन्हा त्यांनी सलामी दिल्या दुसऱ्यांदा आई बारोंडा देवी विरार. बघा कसा फेकला त्याला.
हे खेळ का एक भाग है.
वरच्या गोविंदाला अगदी चेंडू सारखं खाली फेकलेलं आहे आणि कॅच झालेला आहे तो.
आई
आई बारोंडा देवी की, आई बारोंडा देवी की.
बाल गोविंदा पथक आपल्या कर्तव्य इथे दाखवताना. 7 थरांची सलामी इथे 2020 बॉईज सुरू झाले. 2020 बॉईज मागच्या वर्षी देखील अतिशय जबरदस्त प्रयत्न त्यांनी केला होता आणि इथे येणं त्यांच्यासाठी किती महत्वाचं आहे हे त्यांच्याकडे बघितल्यानंतरच. माऊली उत्सव मंडळ के अध्यक्ष भगवान दत्त पांडे जी, जिन्हें प्यार से रवि भाई कहा जाता है, उनके ओर से बहुत ही अच्छा यहाँ पे इवेंट पिछले 12 साल से हो रहा है. फिर से एक बार उनके पूरे परिवार.
सारंग मित्र मंडळ वालीव यांचं हे गोविंदा पथक आहे. त्याचे अध्यक्ष आपल्या व्यासपीठावर उपस्थित आहेत राहुल घरत. सहा थरावर हंडी फोडतोय.
मानाची दहीहंडी हे निश्चितच सारंग मित्र मंडळ बोलताना दिसतंय.
आई माऊली सार्वजनिक उत्सव मंडळाची मानाची दहीहंडी फोडण्याचा मान वालीवच्या सारंग मित्र मंडळाला मिळाला होता आणि सहाव्या थरावर त्यांनी दहीहंडी फोडून सर्वांची.
काय ते मंडळ आणि काय तो अध्यक्ष. भगवान दत्त पांडेजी आणि त्यांचे संपूर्ण परिवार यांनी निश्चितच या कार्यक्रमासाठी आपलं तन मन धन दिलंय. Thank you very much Pandey ji, आपके इस सहयोग के लिए. 12 साल से ये उत्सव बड़े ही जोरों शोर.